संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली धडाकेबाज कारवाई, 269 आरोपी अटकेत, 5 कोटी 97 लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात बेकायदेशीर धंद्यांवर मोठ्या प्रमाणात पोलिसी कारवाई करण्यात आली असून या कामगिरीचे नेतृत्व केले आहे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब यांच्या आदेशावरून खाडे यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पोलीस पथक स्थापन करण्यात आले. या पथकाने अवघ्या एक महिन्याच्या कालावधीत 17 जून ते 19 जुलै 2025 या दरम्यान जिल्ह्यात 58 गंभीर गुन्ह्यांची नोंद करून 269 आरोपींना जेरबंद केलं आहे. या सर्व कारवायांमध्ये मिळून एकूण 5 कोटी 97 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईचं संक्षिप्त वर्णन: जुगार विरोधात 15 गुन्हे, 156 आरोपी अटकेत, 1 कोटी 16 लाखांचं जुगार सामान जप्त, देशी विदेशी दारूवर 16 गुन्हे, 8,49,000चा मुद्देमाल, सुगंधित तंबाखू व माव्याविरोधात 6 कारवाया, 2 कोटी 18 लाखांचा मुद्देमाल, 18 वाळू तस्करी प्रकरणं, जप्ती 2 कोटी 53 लाख रुपयांची, शस्त्र व महाराष्ट्र पोलीस ॲक्ट अंतर्गत 3 गुन्हे, कुंटणखाना रेडमध्ये 17 महिलांची सुटका व 2 आरोपी अटकेत. ही मोठी आणि परिणामकारक कारवाई खुद्द संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. त्यांच्यासोबत राजेंद्र वाघ, शंकर चौधरी, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, अजय साठे, सुनील पवार, उमेश खेडकर, अरविंद भिंगारदिवे व इतर पोलीस अधिकाऱ्यांच्या चमूने महत्त्वपूर्ण योगदान दिले.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांनी एक विशेष पोलीस पथक स्थापन करून जिल्ह्याभरात चालणाऱ्या अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आमच्या विशेष पोलीस पथकाने गेल्या महिन्याभरामध्ये एकूण 54 रेड करून एकूण 260 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत सुमारे 6 कोटीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या सर्व आरोपी विरुद्ध कठोरातली कठोर कारवाई करून आम्ही जुगार, दारू, मावा, गुटखा तसेच अवैधरित्या चालणाऱ्या वाळू या सर्व अवैध धंद्यावर कारवाई करत या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत यांच्या विरुद्ध कठोरातलं कठोर पाऊल उचललं आहे. असंच कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने यापुढेही चालू राहील. धन्यवाद.
Star India 1 न्यूजकडून एकच सवाल, बेकायदेशीर धंद्यांना कायमची चाप लावली जाते का, की ही सुरुवात आहे आणखी कडक कारवाईची? अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.